अन्नसाखळी टिकण्यासाठी वन्य जीवांचे रक्षण करा-वनपाल पावसकर. बुझवडे येथे वनविभागाच्या वतीनं वन्यजीव सप्ताह साजरा. चंदगड तालुका पर्यावरणानं समृद्ध असलेला एकमेव तालुका आहे. या तालुक्यात प्रचंड प्रमाणात जैवविविधता दिसून येते. पण अलीकडच्या काळात मानवाकडून या जैवविविधतेवर हत्यार चालवून ती नष्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय. पर्यावरणातील अन्न साखळी टिकली तरच मानव सुद्धा जिवंत राहू शकतो. हीच अन्न साखळी टिकवण्यासाठी पर्यावरणातील वन्यजीवांचे व वनसंपदेचे रक्षण करा, असे विचार कानूर खुर्दचे वनपाल CP Pawaskar यांनी व्यक्त केले.
महाराष्ट्र शासन वन विभागाच्या वतीनं 1 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर 2024 पर्यंत वन्यजीव सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रसंगी श्री शरदचंद्रजी माध्यमिक विद्यालय कुर्णी बुजुवडे, तालुका चंदगड येथे आयोजित कार्यक्रमामध्ये वनपाल पावसकर बोलत होते. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक SK Harer हे होते. यावेळी पिळर्णीचे वनरक्षक VD Raut, मुख्याध्यापक SK Harer यांनी पर्यावरण रक्षणाबाबत मनोगते व्यक्त करून विद्यार्थ्यांना वृक्ष संगोपन व संवर्धनाची शपथ दिली. या कार्यक्रमाला कुर्णी बुजुवडेच्या वनरक्षिका सुरेखा चाळके, कानूरच्या वनरक्षिका रेणुका नाईक, वनसेवक बाळू पवार, शंकर सुखये, YB Patil, Ravi Gilbile, वन्यजीव बचाव पथक व विद्यार्थी उपस्थित होते. स्वागत मुख्याध्यापक हरेर यांनी केलं. प्रास्ताविक व सूत्रसंचालन AA Ambi यांनी केलं, तर आभार SK Patil यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.